अंकलीत कृष्णा नदीच्या जुन्या पुलावर भीषण अपघात, चारचाकी कोसळून पती-पत्नीसह तिघेजण जागीच ठार तर 3 जखमी. उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडली. या अपघातात सांगलीचे पती-पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले. रात्री 1च्या सुमारास कोल्हापूरवरून सांगलीकडे येताना हा अपघात घडला. यामध्ये पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वयवर्ष 35 व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वयवर्ष 36, दोघेही राहणार मारुती रोड वडगावभाग सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वयवर्ष 21 राहणार आकाशवाणी केंद्राजवळ सांगली अशी त्यांची नावं आहेत. तर समरजित प्रसाद खेडकर वयवर्ष 7 व वरद संतोष नार्वेकर वयवर्ष 19, साक्षी संतोष नार्वेकर वयवर्ष 42 सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झालेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले व मृतदेह बाहेर काढण्यात आले. याच दरम्यान या ठिकाणाहून आतापर्यंत 3 ते 4 वेळा चारचाकी वाहनं कोसळली आहेत, तर यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.